नमस्कार मंडळी, मी स्मिता. बरं का, आता दिवाळी आली, काय काय करायचे प्रोग्रॅम असे मनात बेत सुरू झाले. बरं का, नवऱ्याला वाटतं की सगळं ट्रेडिशनल करावं बरं का. आणि ते मला बहिणीचे मिस्टर वगैरे आले होते, तर ते म्हणाले की या दिवशी आपण त्यांना फराळाला बोलवूया बरं का, रीतिरिवाजाप्रमाणे. पण माझं असं असतंय, मी साफ नकार दिला. म्हटलं की आपण एकत्र जमू, मला जसं जमेल तसं मी करीन, जे जमेल ते करीन. काय आहे ना की वर्षानुवर्ष दिवाळीला आपण जे काय खातो चमचमीत किंवा हे ते, खरं तर ते वर्षभरच मिळतं, वर्षभरच अधूनमधून खातो, म्हणजे त्याचं नाविन्य असं काही राहिलेलं नाही आहे. खरं नाविन्य आहे ते एकत्र येण्याचं, गप्पा करण्याचं आणि घरातल्या प्रत्येकाला एक मोकळेपणा असण्याचं, तब्येतीचे ताण घेऊन तकतक घेऊन काही करायचं नाही. तुमचं काय म्हणणं आहे सांगा हो मला.